नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आता आपल्याला थंड थंड पदार्थ खावेसे वाटतात. तर आज मी तुम्हाला पौष्टिक आणि थंड असं दोन्हीच कॉम्बिनेशन असलेलं बदाम शेक कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. अगदी करायला सोपं आहे. दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही हा बदाम शेक तयार करू शकता. थंडगार आहे, पोटामध्ये थंडावा देणारा आहे. त्याचबरोबर यामध्ये बदामाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा बदाम शेक एकदम पौष्टिक आहे. तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना देऊ शकता. एकदम मस्त असं मन तृप्त करणारा हा बदाम शेक तयार होतो. तर तुम्हाला अगदी सोप्यातली सोपी पद्धत मी दाखवलेली आहे. घरातल्या साहित्यामध्ये तुम्ही हा बदाम शेक तयार करू शकता. चवीला एकदम भन्नाट लागतो. एकदा प्यालात किंवा मुलांना करून दिलं तर परत परत मुलं मागतील असा हा बदाम शेक घरच्या घरी आपण तयार करू शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बदाम मिल्क शेक बनवण्यासाठी इथे मी एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे आणि इथे मी पंचवीस बदाम घेतलेले आहेत. ते चार ते पाच तासात हे बदाम छान भिजतात. दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडेसे बदाम आणि काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला हे बदाम सोलून घ्यायचे आहेत. तर चार ते पाच तासामध्ये हे बदाम चांगले भिजतात आणि अशा पद्धतीने त्याची वरची साल काढून घ्यायची. अगदी सहज बाजूला निघते, तुम्ही पाहू शकताय. आणि जर तुम्हाला घाई असेल तर हेच बदाम तुम्ही थोडेसे गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजवून घेऊ शकता. लवकर भिजतात, अगदी दोन ते तीन तासामध्ये हे बदाम छान भिजले जातात. अशा पद्धतीने आपण या सगळ्या बदामांची वरची साल काढून घेऊयात आणि नंतर आपल्याला हे बदाम मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहे. बदामाची साल काढून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे बदाम घालूयात आणि यामध्ये थोडंसं दूध घालूयात आणि या बदामाची पेस्ट तयार करून घेऊयात. आता गॅसवरती कढई ठेवायचे आणि त्यामध्ये आपण हे दूध घालूयात. या दुधाला एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि याला उकळी काढून घ्यायची आहे.
दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये साखर घालूयात. तर तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला कितपत बदाम शेक गोड आवडतो त्यानुसार यामध्ये साखर घाला. मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. काही ड्रायफ्रुट्सचे तुकडे करून घातलेले आहेत. बदाम आणि काजू किंवा तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता. दूध छान उकळत आहे तोपर्यंत थोडंसं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण हे कस्टर्ड पावडर घालूया आणि याची एक स्लरी तयार करून घेऊया. स्लरी आपली तयार झाली. गॅस आता बारीक करायचा आहे आणि एकसारखं ढवळत यामध्ये ही कस्टर्ड पावडरची स्लरी घालून घेऊया आणि त्याचबरोबर आपण तयार करून घेतलेले बदामाची पेस्ट सुद्धा यामध्ये घालूया. एक लिटर दुधासाठी पंचवीस बदामाचा मी वापर करते आहे, त्यामुळे या बदाम शेकचा थिकनेस वाढतो, चव वाढते. त्यासाठी इथे भरपूर बदामाचा वापर करायचा आहे. तर एक लिटरसाठी मी पंचवीस बदाम घेतलेले आहे आणि दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर यामध्ये घातलं तरीही चालेल. आणि उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यावरती एक पाच मिनिटे आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटे हे मिश्रण मी छान शिजवून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता याचा दाटसरपणा, याचा थिकनेस एकदम परफेक्ट असा थिकनेस याला आलेला आहे. कारण हे मिश्रण थंड झाल्यानंतर आणखीनच घट्ट होतं किंवा याचा थिकनेस वाढतो आणि milkshake खूप जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, असं एकदम परफेक्ट असा थिकनेस याला आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण रूम टेम्परेचरवरती थंड करून घेऊयात आणि नंतर आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवून अर्ध्या तासासाठी थंड करून घ्यायचं आहे. अर्धा तास फ्रीजरमध्ये ठेवून थंडगार असा बदाम मिल्कशेक आपला तयार झालेला आहे. पौष्टिक व चविष्ट घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मिल्कशेक मी तयार करून दाखवलेले आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी बाहेरच कोणताही पदार्थ न वापरता मिल्कशेक तुम्ही मुलांसाठी बनवून देऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे, मस्त आहे, चविष्ट असा मिल्कशेक आपला तयार होतो. तर ही milkshake ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.